हृदयस्पर्शी कथा. आरोही, कुठे आहेस तू? तुला किती वेळा सांगितलं की माझे कपडे इकडे तिकडे ठेवत जाऊ नकोस. माझे कपडे कुठे ठेवलेत? नवी नवरी आरोही पळतच किचनमधून तिच्या खोलीत आली आणि अजयच्या हातामध्ये तिने समोरच बेडवर ठेवलेले कपडे उचलून दिले. नंतर ती परत किचनमध्ये गेली आणि पटकन तिने अजयसाठी नाश्ता आणून टेबलावर ठेवला. जर नाश्त्याला थोडा जरी उशीर झाला तर तो आरोहीला ओरडत असायचा. अजय आणि आरोहीच्या लग्नाला आता कुठे एक महिना झाला होता, तरी नवी नवरी आरोही जेव्हापासून लग्न करून घरी आली होती, अजयच्या रागीट आणि तापट स्वभावाला खूप घाबरत होती. कधी कधी अजय रागाने तिच्यावर हात पण उचलायचा. आरोही सगळं गप्प बसून सहन करत होती. आरोहीचं माहेर गावाकडचं होतं आणि सासर शहरातील होतं. गावाकडे सगळ्यांना असंच वाटायचं की आरोही तिच्या सासरी खूप आनंदात खुशीमध्ये आहे. पण त्यांना वाटणार पण का नाही? एवढं मोठं घर, एवढा रुबाबदार नवरा आणि पैशांची काहीच कमी नव्हती. आरोहीने कधीही माहेरी जाण्याचं नाव घेतलं तर अजय तिला म्हणायचा की माहेरी राहायचं होतं तर मग लग्न कशाला केलंस? आरोहीची सासू लताबाई खूपच कडक स्वभावाच्या होत्या, पण त्याही त्यांच्या मुलाच्या होला हो देत असायच्या. तिची सासू म्हणाली, सूनबाई तुझी जबाबदारी आहे, तुझं माहेर नाही, हे सासर आहे. येथे राहून आमची सेवा कर आणि सून होण्याचं कर्तव्य पार पाडत जा. आरोही पण जास्त काही बोलत नव्हती. जर कायमचंच इथंच राहायचं आहे तर रोज रोज भांडण तरी करून काय फायदा, असा ती नेहमी विचार करायची. अजयची एक बहीण होती, तिचं पण सासर जवळचंच होतं. अजयची वहिनी आणि दादा पण त्या शहरात राहत होते. त्यामुळे अजय त्यांच्या नातेवाईकांना सारखा भेटत असायचा. आता आरोही धीर धरायला शिकली होती, पण आरोही बिचारी तिच्यावर होणारा अत्याचार, तिला होणारा त्रास तिच्या माहेरी कधीच सांगत नव्हती. काही दिवसांपासून अजयचा बिझनेस चांगला चालत नव्हता. तेव्हापासून तो जास्त चिडचिड करायला लागला होता. छोट्या छोट्या गोष्टींवरून तो सतत चिडचिड करत असायचा आणि आरोहीला ओरडत असायचा. एक दिवस आरोहीचा नवरा तिला म्हणाला, आरोही मला सकाळी लवकर उठव, मला खूप महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं आहे. आरोही म्हणते, ठीक आहे. असं म्हणत आरोही तिचं काम आवरायला लागली. दुसऱ्या दिवशी आरोहीने अजयला लवकर उठवलं आणि म्हणाली, तुम्हाला बाहेर जायचं आहे ना महत्त्वाच्या कामासाठी, मग उठा. अजय उठला तशी आरोही किचनमध्ये गेली आणि तिने नाश्ता बनवायला सुरुवात केली. अजयने नाश्ता केला आणि तो ऑफिसला निघून गेला. आरोहीने पटापट तिची बाकीची सर्व कामं आवरली आणि थोडा वेळ आराम करायला तिच्या खोलीमध्ये गेली. आज आरोहीची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे तिला समजलंही नाही की तिचा डोळा कधी लागला ते. थोड्या वेळानंतर दारावरची बेल वाजली. अरे, या वेळेला कोण आलं असेल? आरोहीने जाऊन दरवाजा उघडला तर दारात समोर अजय खूप रागात उभा होता. आरोही म्हणाली, अहो तुम्ही एवढ्या लवकर कसे काय घरी आलात? तुम्हाला तर महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं होतं ना?
अजय म्हणाला, हो जायचं तर होतं, पण सकाळी सकाळी तुझं तोंड बघितलं ना, तुझ्यासारखी बायको ज्याची असेल तर त्याचे जे काम होणार असेल ते पण होणार नाही. आरोही म्हणाली, तुम्ही काय बोलत आहात? त्यावर अजय म्हणाला, हेच की जेव्हापासून तुझे दळभद्री पाय या घराला पडले आहेत तेव्हापासून दिवसेंदिवस माझी सगळी कामं बिघडत चालली आहे. एकही काम व्यवस्थित होत नाही. आरोही म्हणाली, अजय जर असंच होत असेल तर मग तुम्ही माझ्याशी लग्न का केलं? तेवढ्यातच तिची सासू तेथे आली आणि म्हणाली, काय बोलत आहेस सूनबाई? लग्न का केलंस म्हणून? अगं आमचे उपकार समज की आम्ही तुला लग्न करून या घरात घेऊन आलो आहोत, नाहीतर तुझी लायकी पण नाही या घरात लग्न करून यायची. तुझ्या बापाने काय दिलं आहे लग्नात हुंड्यामध्ये? ते तर अजयच्या वडिलांनी मरणाच्या अगोदर तुझं आणि अजयचं लग्न ठरवून ठेवलं होतं, त्यामुळे अजयचं लग्न तुझ्याशी करावं लागलं, नाहीतर तुमची आमच्याशी बरोबरी करण्याची लायकी पण नाही. आमच्या अजयसाठी अगदी मुलींची लाईन लागली होती. आरोही म्हणाली, ठीक आहे सासूबाई, अजून पण वेळ गेलेली नाही, काहीच बिघडलं नाही. अजून अगदी फार काही जास्त दिवस झाले नाही आमच्या लग्नाला. घेऊन या दुसरी सून लग्न करून तुमच्या मुलासाठी या घरात. लग्न करून आल्यापासून मी तरी कुठे खुश आहे या घरात? आल्यापासून अजयचा तिरस्कार सहन करत आली आहे. तिची सासू म्हणाली, बघून घे अजय, तुझ्या नव्या नवरीला. एक महिना पण झाला नाही अजून लग्नाला आणि इथं तोंड हातभर सुटायला लागलं आहे. अजय म्हणाला, अच्छा, तुझी एवढी हिंमत झाली की तू माझ्या आईशी वाद घालत आहेस, तिच्या प्रत्येक शब्दाला उलट उत्तर देत आहेस. अजयने बाजूला पडलेला झाडू उचलला आणि आरोहीला मारायला सुरुवात केली. तो आज खूपच रागात होता. तो आरोहीला नुसता मारतच चालला होता आणि तिची सासू बाजूलाच उभी राहून तमाशा बघत होती. आरोही तशी बाहेर पळून आली. तिने दरवाजा बाहेरून बंद केला आणि स्वतःचा जीव वाचवला. आज आरोहीची सहन करण्याची क्षमता संपली होती. आज तिच्या नवऱ्याने सगळ्या हद्द पार केल्या होत्या. आरोही कशीबशी घरातून बाहेर पडली आणि तिने तिच्या वडिलांना फोन करून सर्व काही सांगितले. बाबा, मला इथून घेऊन जा. आरोहीचे बाबा पण टेन्शनमध्ये आले, पण ते लगेच हातातील सगळं कामं सोडून मुलीच्या सासरी आले. आरोहीला बघून तिच्या वडिलांना धक्काच बसला. आरोहीच्या शरीरावर जागोजागी जखमांचे घाव पडले होते. त्यांनी त्यांच्या जावयाला विचारलं, हे काय आहे? त्यावर अजय अगदी उद्धटपणे म्हणाला, ही नवरा बायकोंची आपापसामधील गोष्ट आहे. यात तुम्हाला पडायला नव्हतं पाहिजे. आरोहीचे बाबा म्हणाले, जावाई बापू, माझ्या मुलीची एवढी नाजूक अवस्था आहे आणि तुम्ही बोलत आहात की हा तुमच्या दोघांमधील प्रश्न आहे.
बाप आहे मी तिचा आणि माझ्या पोरीवर असे अत्याचार होत असताना मी कसा काय बघत राहू? गरीब आहे पण लाचार नाही मी. अजय त्याच्या सासऱ्यांवर आवाज चढवून म्हणाला, मी तुम्हाला परत सांगतोय, इथून निघून जा, नाहीतर. असं म्हणत परत तो उठला आणि आरोहीला मारण्यासाठी त्याने हात उचलला. आरोहीचे बाबा म्हणाले, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीवर हात उचलण्याची? आणि आरोही, तूही मला कधीच का सांगितलं नाहीस की ही लोकं तुझ्याशी एवढे वाईट वागत आहेत? तेवढ्यात आरोहीची सासू तनतन करत बाहेर आली आणि म्हणाली, आरोहीचे बाबा, तुम्हाला कोणी सांगितलं इथे यायला? आता आरोही या घरची सून आहे. आम्ही मनात येईल तसं तिच्याशी वागू शकतो, काही पण करू शकतो. तुम्ही इथून निघून जा. आरोहीच्या वडिलांना पण खूप राग आला आणि ते म्हणाले, विहीनबाई, आम्ही आमची मुलगी लग्न करून पाठवली आहे, तुम्हाला विकली नाही. जे तुम्ही मनात येईल ते तिच्याशी करत राहाल आणि आम्ही फक्त बघतच राहणार का? तिचे वडील आरोहीला म्हणाले, चल आरोही, तुझं सामान पॅक कर. आता मी तुला एक क्षण पण या घरात राहू देणार नाही आणि सगळ्यात अगोदर आपण यांची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन करू. तुम्ही लोकांनी माझ्या मुलीला हुंड्यासाठी त्रास दिला आहे, तिच्यावर अत्याचार केला आहे, तिच्यावर हात उचलला आहे. आता मी तर तुम्हाला जेलची खडी फोडायला पाठवल्याशिवाय गप्पच राहणार नाही. आता सासऱ्यांचं रौद्ररूप बघून अजयच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने एक क्षण न लावता आरोहीच्या बाबांचे पाय पकडले आणि माफी मागायला सुरुवात केली. मागून अजयची आई पण हात जोडून माफी मागायला लागते. आरोहीच्या बाबांच्या पायात जाऊन ती पडली आणि म्हणाली, आरोहीचे बाबा, आम्हाला माफ करा. आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. अशी चूक आम्ही परत करणार नाही. आम्ही आता आरोहीला कधीच बोलणार नाहीत. पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नका. नवऱ्याला आणि सासूला हात जोडून माफी मागताना बघितल्यानंतर आरोही तिच्या बाबांना म्हणाली, बाबा, माफ करा या लोकांना. जर या लोकांमध्ये जरा पण लाज शिल्लक राहिली असेल तर ते इथून पुढे माझ्याशी असं वागणार नाही. आरोहीने सांगितल्यानंतर तिच्या बाबांनी त्यांना माफ केलं आणि आरोहीनेही निश्चय केला की इथून पुढे तिच्यावर होणारा अन्याय ती खपवून घेणार नाही. आता अजय आणि त्याची आई खूपच सुधारले होते, कारण त्या लोकांना माहिती झालं होतं की आरोही एकटी नाही, तिचं सगळं कुटुंब तिच्यासोबत आहे. आरोहीच्या बाबांनी तिच्या नवऱ्याच्या आणि सासूच्या मनात जेलमध्ये जायची एवढी भीती बसवली होती की भविष्यात त्यांनी आरोहीला अजिबात त्रास दिला नाही. मुलीचं लग्न करून आपण तिला मानाने तिच्या सासरी पाठवतो, तिला विकत नाही. त्यामुळे स्वतःच्या मुलीवर कधीच अत्याचार होऊ देऊ नका, तिच्यासोबत उभे राहा. आज आरोहीच्या बाबांनी तिच्या सासूला आणि नवऱ्याला कायद्याची अशी भीती घातली होती की आरोहीचा नवरा आणि सासू सुतासारखे सरळ झाले होते. आरोहीच्या बाबांसारखे प्रत्येक मुलीला साथ मिळाली तर मुलीवरचे अत्याचार नक्कीच कमी होतील. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.